येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता ब्रेकिंग बातमी आपण येवला शहरातून पाहत आहोत. येवला शहर व परिसरामध्ये पावसानं जोरदार बॅटिंग केली असून मंत्री छगन भुजबळ यांच्या कार्यालयासमोरील झाड कोसळून मोटरसायकल वाहनांचे नुकसान झाले आहे. तसेच येवल्याच्या प्रवेशद्वारावर असलेली कमान झुकल्यानं पुढील अनर्थ होण्याची भीती निर्माण झाली आहे. आज आलेल्या येवला शहरातील व परिसरातील मुसळधार वादळी वाऱ्यानं व पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडल्याची घटना घडली आहे. येवल्यातील मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयासमोरील एक मोठे झाड वाहनावर पडून वाहनांचे नुकसान झाले. यानंतर येवला शहरातील प्रवेशद्वार असलेल्या अंगणगाव ठिकाणी स्वागत कमान ही पूर्णतः झुकल्याने कोणत्याही क्षणी ती कोसळण्याची भीती आता निर्माण झाली असून या ठिकाणी ये जा करणाऱ्या नागरिकांनी कमान दुरुस्त करण्याची मागणी संबंधित प्रशासनाकडे केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
आपल्या वादळी पावसामुळे अंगणगाव व प्रवेशद्वाराजवळ जी कमान आहे ती कमान वादळी वाऱ्यामुळे झुकलेली आहे. ती झुकलेली असल्याने जो प्रवाशांना अनर्थ होणार आहे तो प्रशासनाने लवकरात लवकर टाळावा व ती कमान तुरंत लवकरात लवकर सरळ करावी आणि ती सरळ करून होणाऱ्या अनर्थास लोकांना इजा होणार नाही याची दक्षता घेऊन प्रशासनाने ती लवकरात लवकर दुरुस्त करावी ही विनंती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी, पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा.